Majha Solapur news channel.
आमच्या हक्काचं आरक्षण आमच्या हक्काचं. जय भवानी.
मनोज दादा पाटील तुम आगे बढ़ो.
सकल मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून हक्काचे आरक्षण मिळण्यासंदर्भात कायदा पारित करण्यात यावा या मागणीसाठी सकल मराठा समाज मंगळवेढा पंढरपूर यांच्या वतीने पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री समाधानदादा आवताडे यांना समाज बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले. मतदारसंघातील पूर्वनियोजित कामानिमित्त आमदार महोदय हे बाहेरगावी असल्यामुळे सदर मागणीचे निवेदन नामवंत उद्योगपती माननीय श्री संजयजी आवताडे मालक यांनी स्वीकारले. सदर मागणीच्या अनुषंगाने आमदार महोदय यांनी मराठा समाजाची मागणी शासन दरबारी लावून धरावी असे या मनोगतामध्ये म्हटले आहे. मराठा समाजाला कायमस्वरूपी टिकणारे आरक्षण मिळालेच पाहिजे या मागणीची आग्रही भूमिका मांडणारे समाजाभिमुख लोकप्रतिनिधी म्हणून आमदार महोदय यांच्यापर्यंत समाज बांधवांचे निवेदन पोहोचवून त्यांच्याकडे आपल्या सर्व व्यथा आपण मांडू असा शब्द आदरणीय श्री मालकांनी यावेळी मराठा बांधवांना दिला आहे. यावेळी मंगळवेढा पंढरपूर शहर व तालुक्यातील मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरक्षण आमच्या हक्काचं. जय भवानी. एक मराठा.
जय जिजाऊ, जय जिजाऊ. मनोज दादा पाटील तुम आगे बढ़ो. मनोज दादा पाटील तुम आगे बढ़ो.
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? एक मराठा.
समाजाचा जाणता राजा, आपल्या च- शिवाजी महाराजांनंतर आपल्या ज- आपल्या मराठा समाजात जन्माला आलेला शिवपुत्र म्हणजे मनोजदादा जरांगे हे उपोषणला बसले आहेत. तरी त्यांचं उपोषण उपोषण ते आपल्याला पाहिजे. त्यामुळे त्यांचं सा या आमदार साहेबांनी विधानसभेत म- त्यांच्या स- मुख्यमंत्र्यांना ताबडतोब सांगावं की आमच्या आमच्या मनोजदादांचे प्राण वाचले पाहिजे. आम्ही त्यासाठी इथंपर्यंत आलेलो आहे. आमची एक तर ज्योत सत्तर वर्षातले पेटलेली आहे आणि ती जर म- विजली तर आम्ही सत्तर वर्ष मागं जाणार आहे. त्यामुळं आमची ज्योत विजली नाही पाहिजे. त्यामुळं मनोजदादांचे आमचे ही झालं पाहिजे. आमचा जाणता राजा येतो. त्यामुळं आम्ही इथं तुम्ही त्यांचं उपोषण सुटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असे आमचे आमदार साहेबांना नम्र विनंती आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.